रत्नागिरी येथे महसूल कर्मचाऱ्यांचा राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन समारंभ पार पडलाय. uddhav thackeray गटाचे खासदार विनायक राऊत, मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेचे पालकमंत्री उदय सामंत हे दोघेही यावेळेला एकत्र आले. विनायक राऊत यांनी आपण महसूल कर्मचारी क्रीडा स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यासाठी आलो असल्याचं स्पष्ट केलंय. उदय सामंत यांनी देखील आम्ही विकास कामासाठी एकत्र असतो असं सांगितलेलं आहे.
पण दरवर्षी आम्ही महसूलच्या कर्मचाऱ्यांच्या एक कौतुक पाहायला, त्यांच्या क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांचं असलेलं कर्तृत्व त्याला प्रोत्साहित करायला एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही येत असतो.
मला असं वाटतं की विकास कामामध्ये आम्ही सगळे एकत्रच आहोत, एक संघपणानं काम करतो. पक्षाचे विचार हे वेगवेगळे असू शकतात. जिल्ह्याचा विकास, कोकणाचा विकास आणि महसूलच्या स्पर्धेसाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत.